आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे या भूवैकुंठ नगरी मध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता पुढील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे हे नम्र विनंती यात्रेकरू दिंडी फरकरी यांची राहण्याची सोय भक्ती सागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे घोड्यावर नये प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयांचा वापर करावा शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरिता थर्माकोल प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नये त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅग चा वापर टाळावा पर्यावरणाचा सा समतोल साधावा कचरा व्यवस्थापन आपल्या मठ संस्था इत्यादींमध्ये निर्माण होणारा कचरा किंवा पत्रावळी द्रोण शिळे खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये घ्यावा रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये नदीचे व बरचे पाणी पिऊ नये नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकर चे पाणी प्यावे शिळे अन्न नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये धोकादायक इमारतीमध्ये राहू नये पार्किंग व्यवस्था ठिकाणे अंबाबाई पठांगण संत गजानन महाराज मठामागे विसावा मंदिर समोर सांगोला रोड एम एस एवढी समोर कुंभार घाट समोर कवठेकर गल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मरियाई पठांगण कराड रोड वेर हाऊस जवळ रेल्वे स्टेशन मैदान अहिल्या देवी चौक नवीन फुलाजवळ वाखरी पालखी तळ कुर्वाडी रोड गणेश ढाबा पिछाडी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करून या सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे सचिन इथाफे प्रशासक नगर परिषद पंढरपूर डॉक्टर प्रशांत जाधव मुख्याधिकारी नगर परिषद पंढरपूर